आज आपण बघणार आहोत सोया कबाबची रेसिपी. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यात सोया चंक्स टाकून घेते. त्यात मी थोडं मीठही घालून घेतलं आहे. हे मी 5 ते 10 मिनटं शिजवून घेणार आहे. 10 मिनटानंतर मी याला काढून एका चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवते. थंड पाण्याने मी याला आता धुवून घेते. हाताने मी सोया चंक्सला दाबून त्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सोया चंक्स घेतलेत. त्यात एक कांदा चिरून घेतलेला आहे. त्याबरोबरच मी त्यात घालणार आहे अद्रक आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या. हे सर्व मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बारीक केलेलं मिश्रण मी आता एका भांड्यात काढून घेतलं आहे. त्यात मी 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे. त्यात मी घालते अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, जिरे पावडर आणि सैंधव मीठ घालून घेते चवीपुरतं. त्यातच मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेते. बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवरमुळे याला छान बाइंडिंग येईल आणि वरच्या बाजूने ते छान क्रिस्पी होईल. हे सर्व मिश्रण मी छान मिक्स करून घेते. हाताने हे मिक्स केलं तरी चालेल. आता हाताने मी याचे कबाब बनवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला आकार देऊ शकता. मी गोल बनवून घेते. खूप पातळ नाही करायचे, जाडसर असे कबाब बनवायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात हिरवी मिरची किंवा कोथिंबीर घालू शकता. मी सर्व कबाब तयार करून घेते. मी त्याला शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी तव्यावर तूप घालून घेतलं आहे. तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेलही घालू शकता. गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि सर्व कबाब मी आता तव्यावर ठेवून घेते. गॅस कमीच ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा नाही आहे. छान गोल्डन कलर येईपर्यंत मी एका बाजूने त्याला शॅलो फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर आलेला आहे.
बेसन पिठामुळे छान बाइंड झालेत, लूज पडलेले नाही आहे किंवा त्याचे तुकडेही झालेले नाही आहेत. आता दुसऱ्या बाजूनेही कमी गॅसवर मी ते छान फ्राय करून घेते. दुसऱ्या बाजूने छान तयार झालेले आहेत कबाब. खाण्यासाठी आपले कबाब तयार आहे. नक्की तुम्ही करून बघा. प्रोटीन रिच अशी रेसिपी आहे, मुलांनाही नक्की आवडेल. सॉसबरोबर सर्व करा किंवा हिरव्या चटणीसोबतही तुम्ही देऊ शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅकसाठी नक्की करून बघा सोया कबाब.